नमस्कार, मी चैतन्य मोहरीर, Institute of Cost Accountants of India West India Regional काउन्सिलचा secretary आहे. उद्या Institute of Cost Accountants of इंडियानी global capability conclave असं एक समिट ऑर्गनाईज केलं आहे, ज्याच्यामध्ये GCC जे आहेत महाराष्ट्रामध्ये, स्पेसिफिकली पुण्यात आणि मुंबईत जे global capability centers आहेत, त्यांचे हेड, HR head आणि फायनान्स हेड किंवा त्यांचे सगळे हेड जे आहेत त्यांना आपण एकत्रित करतोय. त्याच्याशिवाय वेगवेगळ्या कंपन्यांचे डायरेक्टर फायनान्स, HR heads यांचं पण आपण एकत्रीकरण करतोय. हे उद्या संध्याकाळी 4 ते 8 असा हा प्रोग्राम हॉटेल विवांता हिंजवडीमध्ये आहे, जिथे आपण Institute of Cost Accountants of इंडियाबद्दलची त्यांना माहिती आणि कॉस्ट अकाउंटंट्सच्या स्किल्स आणि त्यांची अवेलेबिलिटी, प्लस जे काही कॉस्ट अकाउंटंट त्यांना जर असं काही वाटत असेल की cost accountant are very much required, एखाद्या स्किलमध्ये त्यांना जास्त गरज आहे, सो ती स्किल अपग्रेडेशनसाठी पण आम्ही प्रयत्न करू. सो असं एक समिट आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः 150 ते 200 प्रोफेशनल्स जे आहेत ते येणं अपेक्षित आहे.
काय नक्की रोल काय आहे capability building?
Global capability centers हे आता भारतामध्ये एक जसं IT इंडस्ट्रीचा ग्रोथ झाला, जसं IT इंडस्ट्रीचा ग्रोथ झाला आपला 2000 सालापासून, so next industry is global capability centers.
थोडंसं तुम्ही लेमॅन्स लँग्वेजमध्ये.
So global capability centers जे आहेत हे R&D, finance किंवा अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये सेटअप होऊ शकतात आणि ज्याचा रोल आहे की सेंट्रलाइज प्रोसेसिंग सगळी जी भारतातून होणार आहे. सो वेगवेगळ्या कंपन्यांची आपण एका लेमन भाषेत म्हटलं तर बॅक ऑफिसेस किंवा सेंट्रलाइज शेअर्ड सर्व्हिसेस जे आहेत ते ऑपरेट होणार आहे. सो तिथे डेफिनेटली फायनान्स प्रोफेशनलची आणि कॉस्ट अकाउंटंटची ही गरज आहे, कारण की कॉस्ट अकाउंटंट हा फक्त लेजर्स किंवा डेबिट क्रेडिट एंट्री बघत नाही, तो प्रोडक्शनची पूर्ण प्रोसेस बघतो आणि वेगवेगळ्या विषयांमध्ये तो एक्सपर्ट असतो. सो कॉस्ट अकाउंटंटला तिथे बऱ्यापैकी स्कोप आहे असं आमच्या संस्थेचं म्हणणं आहे आणि त्याच्यासाठीच हा आपण सगळ्यात पहिला जो इव्हेंट आहे तो पुण्यात ऑर्गनाईज करतोय. त्याच्यानंतर भारतामध्ये वेगवेगळ्या सिटीमध्ये, बेंगळुरू असेल, हैदराबाद असेल, दिल्ली असेल, इथे पण ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्सचे समिट आपण ऑर्गनाईज करणार आहोत.
युवकांसाठी ICMAI कडनं काय संदेश राहणार आहे? ह्या सेक्टरमध्ये काम करण्यासाठी उत्सुक जे असतील त्यांच्यासाठी काय संदेश राहणार?
ICMAI कडून एवढा संदेश असेल की तुम्ही आमच्या संस्थेमध्ये आमच्या कोर्सला ॲडमिशन घेऊन कॉस्ट अकाउंटंट बना. एकदा कॉस्ट अकाउंटंट आपण झालात तर स्काय is the limit. आणि वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये, not only global capability centers, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये IT झालं, प्रोडक्शन झालं, मॅन्युफॅक्चरिंग झालं, या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांना ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत.
Good morning. I am Vinay Ranjan, Council Member, the Institute of Cost Accountants of India. Today, I am in Pune to see the program that we scheduled for tomorrow, that is on 30th January at Taj Vivanta, Hinjewadi, Pune. The program theme is Rise India Leadership Summit.
With a strategic vision on GCCs, where CFOs of various companies and HR heads of various organizations will be attending the program and understanding what are all the key skills that CMAs are offering to the industry. And we also discuss what are all the challenges to make India a Vikasit Bharat by the year 2047, and role of CMAs in the journey of Vikasit Bharat also will be discussed tomorrow. And request you all to please join us. Thank you.